पावसाने गरीब कुटुंब उद्ध्वस्त. पाथर्डीच्या माळी बाभुळगाव भडके वस्तीतील संतोष किसन भडके यांचे घर कोसळले, शासनाने तातडीने मदत करावी. तालुक्यात सुरू असलेल्या अविरत पावसाने शेतकरी मजुरांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. त्यातच माळी बाभुळगाव येथील भडके वस्तीवर दुर्दैवी घटना घडली. संतोष किसन भडके या गरीब शेतकऱ्याचे कौलारू घर मुसळधार पावसाच्या तडाख्याने अक्षरशः जमीनदोस्त झाले. या घटनेमुळे भडके कुटुंब रस्त्यावर आले असून मुलांना, महिलांना राहायला सुरक्षित सावलीसुद्धा उरलेली नाही. घर पडल्याने धान्याचे पोते, भांडी, कपडे सगळं चिखलात भिजून गेले आहे. घराच्या उरलेल्या भगदाडासमोर उभे असलेले संतोष किसन भडके आणि त्यांचे लहान मुलं डोळ्यात अश्रू आणून विचारतात, आता आम्ही कुठे राहायचं? मुलांना कोरडं कसं ठेवायचं? या आक्रोशाने परिसर शोकाकुल झाला आहे. गावकरी पुढे सरसावून तात्पुरते आधार देत आहेत, पण ही मदत अपुरी आहे. या गरीब कुटुंबाच्या डोक्यावर कायमस्वरूपी छप्पर उभे राहावे यासाठी शासनाने तातडीने लक्ष घालणे आवश्यक आहे. अन्यथा संपूर्ण कुटुंब खुले आकाशाखाली राहण्याची वेळ येईल. आज पावसाने फक्त एक घर पाडलेले नाही, तर एका कुटुंबाची आशा, आयुष्य आणि भविष्य हिरावून घेतले आहे. शासनाने त्वरित आर्थिक मदत, तात्पुरता निवारा व घरकुल योजनेतून पुनर्बांधणी केली पाहिजे, हीच गावकऱ्यांची एकमुखाने मागणी आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
माझं नाव संतोष किसन भडके.
नुकसान झालं तुमचं म्हणजे घरातलं वगैरे?
रात्री मी घरात झोपलेलो होतो. अकराच्या नंतर खूप जोरात पाऊस चालू झाला. तेव्हा माझ्या घराची रात्री भिंत पडली. त्याच्यात आम्ही झोपलेलो होतो, पण आम्हाला थोडासा पडल्याचा आवाज झाल्यामुळे, लहान लेकरं होते, ते आम्ही सगळे उठून बाहेर पडलो. त्याच्यामुळं आमची आमच्या जीवाला काही धोका, भांडे कुंडे भरपूर काही नुकसान झालं आहे. तरी आम्हाला थोडीशी काहीतरी मदत करावी सरकारने, नम्र विनंती काही.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.